नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे टू टक्स ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेलं आहे चाळीस साईजचं. तर म्हटलं चला हे तुम्हाला दाखवा कसं शिवायचं आहे ते टू टक्सवालं. तर हे मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. तर कस्टमर म्हणलेला आहे की मला दहा इंच मागचा गळा पाहिजे उंचीचा, तर जेवढं आहे तेवढं पाठीमागं मग आपल्याला सोडायचं आहे. तर दहा इंचाचा आपल्याला गळा आखून घ्यायचा आहे. तर बघा मी दहा इंच गळा आखून घेतलेला आहे. आणि आता आपण हा, कारण कस्टमर म्हटलेला आहे की मला छोटा गळा नाही पाहिजे, कारण तो साडेसहाचाच गळा आहे वरचा जो आयता गळा आलेला आहे तो. तर मी जा दहाचा गळा घेतलेला आहे. तर आता आपण याची लेवल ठेवून घेऊया मध्य काढून. आणि मी त्याचा आखून घेतलेला आहे इकडचा भाग इकडं, आणि पिना लावून घेतलेला आहे. पिना लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला जी आपण खडूची मार्किंग करून घेतलेली आहे गळ्याची, त्याच्यावर आपल्याला अशी टीप मारत मारत यायचं आहे. तर हे टू टकचं ब्लाऊज आहे. तर हे कसं शिवायचं हे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर आता आपण कंबरपट्टी नाही लावणार आहे, उलटसुलट करून घेणार आहे. तर कमराला पण अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता उरलेले हे कापड कट करून टाकायचं आणि हे गळ्याचं पण थोडं थोडं ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतलं आणि याच्यावर छो छोटे छोटे असे कट मारायचे आहे, म्हणजे उलटायला सोपं जातं. ह्या पिना आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. तर बघा असं मधून हात घालून आपल्याला सोयीचं करून घ्यायचं आहे. तर बघा सोयीचा भाग वरतून आलेला आहे. तर आता याला टीप मारून घेऊया, दाब टीप. तर बघा गळ्याची टा दाब टीप मारून झालेली आहे. आता कमराला पण आपल्याला तशी दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा कमराला पण दाब टीप मारून घेतलेली आहे. आता साईडने पण आपले जे पॅटर्नचं पॅक करून घ्यायचं आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे कट करून घेऊया. तर बघा कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे. तर मी एकदम सोप्या पद्धतीत टू टक्स ब्लाऊज कसं शिवायचं आहे ते सांगितलेलं आहे. तुम्ही एकदम व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला कळन ते. तर असं उभं आपल्याला चार इंच घ्यायचं आहे आणि आडवं चार इंच घ्यायचं आहे आणि अर्धा अर्धा इंच इकून आणि इकून अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि असा आड तिरका टीप आपल्याला मारून घ्यायची आहे टक्ससाठी. तर बघा इकून पण आपल्याला सेम अशीच मारून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडने मारून घेतलेलं आहे. तर आता आपला हा समोरचा भाग आहे, तर हे लेवल करून घ्यायची आहे पुढच्या गळ्याची आणि मध्येतून कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा सोयीचा भाग वरतून ठेवायचा आहे.
हे कट करून घेऊया, कारण हा समोरचा भाग मी कट करून घेतलेला नव्हता. तर बघा समोरून गळ्याला गळा ठेवायचा आहे, दोन्हीकडचा सेम सारखं करून घ्यायचं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी टीप मारून घेतली. आता उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावर छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे आहे. कट मारून घेतले म्हणजे सोपं जातं, छान जा फिनिशिंग येते कट मारल्यावर. तर बघा आता याला मधून घालून घ्यायचं आहे आणि आता गळ्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता गळ्याला दाब टीप मारून घेतलेली आहे. तर आता हे बाकीचं पण आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे. साईडचं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. हाताने सवण करीत चालायचं आपल्याला, म्हणजे छान सगळीकडून टीप मारल्या जाते, घोळ वगैरे पडत नाही. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. आता उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पॅटर्न मी तयार करून घेतलेले आहे. आणि आता हे टक्स आपल्याला कसे घ्यायचे, तर बघा इथून आपल्याला चार इंच घ्यायचं आहे आणि उभा आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे. आणि आपल्याला इकडच्या साईडने अर्धा अर्धा इंच किंवा तुम्ही एक एक इंच पण घेऊ शकता. आणि मध्यातून आपल्याला दोन किंवा अडीच इंच सोडायचं आणि वरती इकडून टू दुसरा टक्स घ्यायचा आहे असा तिरका आणि त्याला थोडं थोडं अर्धा इंचातून थोडं थोडं असं मार्जिन करून घ्यायची, म्हणजे ते दाबल्या जातं. तर आता हे याच्यावर ठेवून याच्यावर उमटून घेऊया. तर बघा दोन्हीकडचं उमटून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला असा टक्स मारून घ्यायचा आहे उभा. तर बघा ह्यो पण इथून असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. मी सविस्तर सांगितलं आहे, एकदम सुंदर असं म्हणजे समजन असं सांगितलेलं आहे की कसं फिटिंग करायचं आहे ब्लाऊज, कारण कोणाकोणाचं बाई मोंड्यामध्ये पण खालीवर होतं शिवताना, बाई जोडताना. तर बघा याचे आता आपण मारून घेऊया टक्स दोन्ही पण. तर बघा हे टक्स मारून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हुकपट्टी आणि काचपट्टी लावून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर थोडी थोडी टीप मारून घ्याय घ्यायची आहे अशी वरतून थोडीशी, आणि आपल्याला ही वरतून जोडून घ्यायची आहे, कारण आपण उलट सुलट गळा करून घेतलेला आहे. तर बघा आता आपण काजाची करून घेऊया. तर ती ही आहे नाही हुकाची करून घेतलेली आहे आपण पहिले ही, तर ही आपल्याला वरून जोडून घ्यायची आहे. तर बघा आता ही अशी आपल्याला इथून पॅक करून घ्यायची आहे आणि उरलेली खालून कट करून घ्यायची आहे. तर बघा ही आपलीवाली काचपट्टी झालेली झालेली आहे. आता ही हुकपट्टी, तर बघा याला पण अशी वरतून टीप मारून घ्यायची आहे आणि याला दाब टीप मारून घ्यायची आहे एक, आणि आतून एकदम सव्वासारखा अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे लेवल धरून. थोडंसं मध्ये मुडपून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच.
आणि आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड खालचं कट करून घ्यायचं आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला इथं कंबरपट्टी लावून घ्यायची आहे समोरची, कारण याला क्रॉसपट्टी वगैरे घेतलेली नाही आहे आपण. तर बघा याला दाब टीप देऊन घ्यायची टीप मारून झाल्यावरती. तर बघा दाब टीप मारून घेतलेली आहे आणि हा टक्स आपल्याला समोरून घ्यायचा आहे आपल्या हुक आणि काचपट्टीच्या तिकडं तोंड करून. तर बघा आता आपल्याला अशी फिनिशिंगमध्ये याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. आतमध्ये असं अर्धा अर्धा इंच थोडासा कापड घालून आपल्याला लेवल धरून सारखी अशी टीप मारीत यायचं आहे. तर बघा टीप मारून झालेली आहे. धागे कट करायचे आहे आपल्याला. तर बघा एक पॅटर्न तयार झालेला आहे समोरचं. आता दुसऱ्या याला पण आपण अशीच कंबरपट्टी जोडून घेऊया समोरची. तर बघा दोन्ही पण तयार झालेले आहे. आता याची बघा अशी लेवल आपल्याला बघून घ्यायची आहे, बराबर आहे का, तर बराबर लेवल आहे. तर आता आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. तर बघा बाही कशी जोडायची आहे आपल्याला. तर हे दोन्ही पॅटर्न सोयीचे ठेवून घ्यायचे आहे आणि एक बाही उचलून आपल्याला तिकडचं तिकडं तोंड करून अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजे दोन्हीकडच्या दोन बाही आपले तयार होत्या. तर बघा थोडंसं खालून अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आतमध्ये घालून आपल्याला याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर आता साईडचं जे मोकळं आहे ते पण आपण साईडनी टीप मारून घेऊया आणि उरलेलं हे ब्लाऊज पीसामधलं कापड हे कट करून घेऊया. तर बघा कट करून झालेलं आहे. तर आता आपण अशी दुसरी बाही तयार करून घेऊया. आता ही मी याला पिन लावून ठेवलेली होती पहिले. तर बघा आपले दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहे. तर याची आपल्याला लेवल बघून घ्यायची आहे. जेव्हा आपण जोडतो तेव्हा बाही खालीवर होती, कारण मोंढ्यामध्ये बाहीचं उंची कमी जास्त होत चालते, त्याच्यामुळं हे लेवल बघायची आणि थोडंसं जास्त कापड असलं ज्याचं तर ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन्ही चेक करून घेतलेले आहे, कारण कोणी कोणी म्हणतं बाई वर खाली होती, त्याच्यामुळं हे बघून घ्यायचं आपल्याला आधीच बाई जोडताना. तर बघा आता आपल्याला इथं थोडंसं नॉर्मल अशी इथं आपल्याला टीप मारून घ्यायची. आता आपल्याला हे मागचा आणि समोरचा भाग पॅक करून घ्यायचा आहे आणि नंतर मग असं उलट सुलट करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण थोडीशी अशी टीप मारून घेऊया आणि धागे जे आहे ते कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर आता उलटून आपल्याला थोडंसं मारल्याच्या नंतर उलटून घ्यायचं आणि ही आता आपलीवाली रिअल टीप आहे. तर ही आपल्याला अर्धा इंच अशी मारून घ्यायची आहे.
तर बघा धागे वगैरे अजिबात दिसत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये येते ही. मी ह्या ह्याच पद्धतीने ब्लाऊज शिवते. तर धागे कट करायचे आहे. आणि बघा इकडच्या साईडने थोडंसं उरत आहे कापड मागच्या भागातलं, तर आपल्याला हे सारखं लेवल करून कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशी लेवल घ्यायची आहे आपल्याला, हे बघू शकता. तर आता इकडच्या साईडचं पण आपल्याला सेम तसंच करून घेतलेलं आहे, टिप मारून घेतलेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा साईडचं जे आपण फिटिंगचं असतं तिकडच्या साईडने ती पण आपल्याला लेवल बघायची आहे बाई जोडायच्या आधी. तर बघा थोडंसं नॉर्मल खालीवर होतं, तर मी ते कट करून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे, लेवल बघून उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी ते कट करून घेतलेलं आहे. जे आपल्याला काचपट्टी केलेली आहे त्याला आता आपण हो काच काच लावण्यासाठी ट हे करून घेऊया, टिपा मारून घेऊया. तर बघा तर आपल्याला अशी तिरकी टीप मारीत मारीत अशी काज काजा करून घ्यायची आहे मशीनवरती. तर हे बघा अशा आपल्याला टिपा मारून घ्यायची आहे मशीनवरती हुका घालण्यासाठी. तर बघा मी मारून घेतलेल्या आहेत अशा. तर आता आपल्याला बाई जोडून घ्यायची आहे. तर ही इकडच्या साईडची बाई आणि ही इकडच्या साईडची बाई आहे. तर आपल्याला आता ही मध्यातून जोडून घ्यायची आहे. तर बघा मी मध्यातून खडू खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे मधून, मध्यातूनच जोडून घ्यायची कधी पण आपल्याला बाई, कारण मग ते उल मागं पुढं होऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला मध्यातूनच बाई जोडायची आहे. तर बघा थोडंसं नॉर्मल अर्धा इंच जास्त झालं तर ते कट करून घेतलेलं आहे. एकदम आपली बाई अशी परफेक्ट बसलेली आहे. तर बघा इकडच्या साईडची पण मग टीप मारून घ्यायची. तर बघा आता आपल्याला परत चेक करून घ्यायचं आहे की आपलं खालीवर झालेलं आहे का. तर बघा असं आपलं सारखं लेवल घ्यायची आणि असं धरीत धरीत आपल्याला लेवल बघून घ्यायची आहे. तर एकदम क्र करेक्ट आलेली आहे आपलीवाली. तर थोडंफार परत मागं पुढं झालं तर तुम्ही थोडंसं टिप मारून घ्यायची आहे त्या साईडनी मोंढ्यामध्ये. तर बघा आता नॉर्मल आपण थोडंसं टिप मारून घेऊया. आणि आता थोडंसं नॉर्मल कपडा आहे बाहेर, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे लेवलनी. आणि आता आपल्याला उलटा भाग करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथून एक टिप मारून घ्यायची आहे. तर बघा आता अशी टिप मारल्याच्या नंतर आता आपण इकडच्या साईडची बाई जोडून घेऊया अशाच प्रकारे.
तर बघा अशी जोडून घ्यायची आहे इकडच्या साईडची आपल्याला. तर बघा मी जोडून घेतलेली आहे, दोन्ही पण बाह्या जोडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला फिटिंगचं माप घ्यायचं आहे. तर फिटिंग आहे साडेपाच आणि दहा आहे दहा इंच आपली चाळीस छातीची चाळीस छातीचं ब्लाऊज आहे हे. तर आपल्याला इकडचं काचपट्टी सोडून आपल्याला दहा इंच घ्यायचं आहे आणि इथं साडेपाच आपला दंड आणि कमर कंबरचं माप घेऊन आपल्याला त्याचं घ्यायचं आहे. तर बघा कंबर इथं आपण घेतलेलं आहे दहावर. तर बघा अशी खडूनी मार्किंग करून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी टिपा मारून घेतलेला आहे दोन्ही साईडनी फिटिंगच्या आणि बघा सोयीचं करून घेतलेलं आहे. तर आपलं ब्लाऊज टू टक्स तयार झालेला आहे. तर तुम्हाला एकदम सोपं साधं सांगितलेलं आहे कसं शिवायचं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.